Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज आपण शुक्रवारी करण्याचा एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, जो प्रत्येकाला करणं शक्य होणार आहे. तो फार खर्चिकही नाही आणि वेळखाऊ देखील नाही, पण तो जर उपाय तुम्ही मनापासून केला, विश्वासाने केला तर निश्चितच आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते. आता बऱ्याचदा आपण लक्ष्मी प्राप्तीचे व्हिडिओ बनवत असतो, त्यामध्ये विविध प्रकारचे उपाय सांगितले जातात, पण या ठिकाणी आपण कुठलीही अफवा पसरवत नाही की मग आपण फक्त लक्ष्मीची सेवा केली किंवा एखादा उपाय केला तर आपोआप आपल्या घरामध्ये पैसा चालत येईल, असं कधीही आणि कुठेही होणार नाही. आत्तापर्यंत झालं नाही, होत नाही आणि पुढेही भविष्यात होणार नाही. त्यामुळे कोणीही गैरसमज करून घेऊ नये की आपण फक्त सेवा केली आणि मग आपल्याकडे पैसा येईल. हे बघा, लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आपल्याला का करायच्या असतात, तर आपण जेव्हा कष्ट करतो तेव्हा त्या कष्टाला कुठेतरी योग्य फळ मिळावं किंवा आपण जी मेहनत घेत असतो, मनापासून काही गोष्टी करत असतो, त्याला योग्य ते फळ मिळण्यासाठी अनेक अडथळे निर्माण होत असतात. मध्ये जे अडथळे निर्माण होतात ते अडथळे दूर करण्यासाठी आपल्याला हे उपाय आणि ह्या सेवा करायच्या असतात. कारण बऱ्याचदा तुम्ही अनेकांच्या तोंडून ऐकलं असेल किंवा तुम्ही स्वतः देखील म्हणत असाल की अरे, माझं आयुष्य संपूर्ण कष्ट करण्यात गेलं पण तरीही मला जे पाहिजे होतं ते मिळालं नाही. किंवा तुम्ही असंही म्हणत असाल की मी रोज मेहनत घेतो, खूप कष्ट करतो, पण इतरांच्या तुलनेत मला यश फार उशिरा प्राप्त होतं. मग असं का होतं हा विचार आपण करायचा आहे. तर बघा, अशा वेळेस काय होतं की आपला एखादा ग्रह कमजोर असतो किंवा त्या ठिकाणी आपलं जे वाईट कर्म असतं ना ते कुठेतरी आड येत असतं. दैव देतं पण कर्म नेतं असं म्हणतात ना, तर ह्या जन्मातल्या नाही पण मागच्या जन्मी जर आपल्याकडून काही चुका झालेल्या असतील तर त्याची परतफेड आपल्याला अशा पद्धतीने करावी लागते. आणि म्हणून काही गोष्टी आपल्याला खूप उशिरा मिळत असतात आणि ते अडथळे जे असतात ते अडथळे दूर करण्यासाठी आपल्याला दैवी शक्तीचा आधार घ्यावा लागतो. कारण दैवी शक्तीपेक्षा ह्या जगामध्ये काहीही मोठं नाही. जेव्हा आपण आपल्या देवाला शरण जातो, भगवंताला शरण जातो आणि तेव्हा आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो आणि विश्वास ठेवून करतो, तेव्हा निश्चितपणे त्या गोष्टीमध्ये 100% यश प्राप्त होत असतं. आता एवढी माहिती सांगण्याची गरज का पडली असं तुम्हाला वाटत असेल तर बऱ्याचदा असं म्हणजे कमेंटमध्येही वाचण्यात येतं की असं केल्याने कुठे काही होतं का. हे बघा, आपण असं म्हणतच नाही की हे केल्याने असं होतं, पण हे केल्याने आपल्या कष्टाला फळ जे आहे ते 100% मिळतं. यावर अनेकांचा विश्वास असो नसो, पण ज्यांनी अनुभव घेतलेला आहे त्यांच्या कमेंटही आपल्याला येत असतात की नाही, अशा गोष्टी आम्ही केल्यामुळे खरंच आमच्या घरामध्ये सकारात्मक बदल दिसून येत आहे. त्यामुळे बघा, तुम्ही विश्वासाने आणि मनापासून करण्याचा प्रयत्न करा, 100% तुमच्या कष्टाचं चीज झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी महाराजांची कृपा तर आपल्यावरच आहे, परंतु लक्ष्मी मातेचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होण्यासाठी मदत होईल. तर असो, फार वेळ घेतला तुमचा, त्याबद्दल क्षमस्व. आता आपला जो मेन विषय आहे तो आता मी तुम्हाला सांगते. बघा, आज शुक्रवार आहे, त्यातली त्यात आज श्रावणातील शेवटचा शुक्रवार आहे.
देवी मातेची ओटी भरण्याची राहून गेली असेल तर आवर्जून तुम्ही आज भरा. काही कारणास्तव ज्यांना आज जमणार नाही त्यांनीही फार मनाला लावून घेऊ नये. नवरात्र जवळच येत आहे, नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरली तरीही चालणार आहे. आता ज्योतीची पूजा ज्यांनी केली नाही त्यांनी देखील आज करून घ्यायची आहे आणि आपल्या मुलाबाळांसाठी प्रार्थना करायची आहे. तर असो, <clears throat> आता जो आपण उपाय जाणून घेणार आहोत तो लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्या कष्टाला फळ मिळण्यासाठी आहे. तर करायचं काय आहे की हा जो उपाय आहे तो तुम्हाला संध्याकाळच्या वेळेत करायचा आहे. 6:30 7:30च्या दरम्यान किंवा त्यानंतर तुम्ही कधीही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 5 कवड्या लागणार आहे. बघा, तुमच्याकडे ऑलरेडी देवघरामध्ये कवड्या असतील, कारण यापूर्वीही आपण कवड्यांचे उपाय जाणून घेतलेले आहे, तर त्याच कवड्या पुन्हा घेतल्या तरीही चालणार आहे. नसतील तर मग तुम्ही विकत आणू शकतात. अगदी 5 ते 10 रुपयाला तुम्हाला 2-3 कवड्या मिळून जातील. 20 एक रुपयामध्ये तुमच्या 5 कवड्या आरामात येऊन जातील. तर ह्या कवड्या आपल्याला आणायच्या आहे. पिवळ्या रंगाच्या कवड्या आणण्याचा प्रयत्न करा. पिवळ्या रंगाच्या कवड्या तुम्ही घरी घेऊन यायच्या आहे. लक्ष्मी मातेला पिवळ्या रंगाच्या कवड्या अतिशय प्रिय आहे. आता पिवळ्या रंगाच्या कवड्या घरी आणल्यानंतर काय करायचं, एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. त्यानंतर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, धुतल्यानंतर पुसून घ्यायच्या. एका प्लेटमध्ये हळदी कुंकू टाकायचं, थोड्याशा अक्षता टाकायच्या आणि त्यावर ह्या ज्या कवड्या आहेत त्या आपल्याला ठेवून द्यायच्या आहे. आता ह्या कवड्या अशा पद्धतीने ठेवल्यानंतर त्यावर पुन्हा एकदा हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या, फूल असेल तर फूल अर्पण करायचं. त्यामध्ये फुलांमध्ये जर समावेश तुम्हाला गुलाबाचा, कमळाचा करता आला तर तो करा. अगदीच नाही शक्य झालं तर पुन्हा एकदा अक्षता अर्पण करून आपण आपली पूजा पूर्ण करत असतो, त्यामुळे तुम्ही अक्षता अर्पण करू शकतात. अशा पद्धतीने कवड्यांची पूजा करून घ्यायची. आता त्यानंतर काय करायचं, त्यानंतर आपल्याला तिथेच बसून लक्ष्मी चालिसा वाचायची आहे. लक्ष्मी चालिसा, तुमच्याकडे मोबाईल आहे, तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी लक्ष्मी चालिसा बघायला मिळेल. ती लक्ष्मी चालिसा वाचायची आहे. त्यासोबतच विष्णू चालिसा देखील असते, विष्णू चालिसा देखील आपल्याला वाचायची आहे. ह्या दोनही चालिसा आपल्याला त्या ठिकाणी बसून वाचायच्या आहे. त्यानंतर तुमच्याकडे पुरेसा वेळ असेल तर तुम्ही श्रीसुक्तम म्हणू शकतात. श्रीसुक्तम ही अतिशय प्रभावी अशी सेवा आहे, त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही श्रीसुक्तम आवर्जून म्हणा. आता श्रीसुक्तम झाल्यानंतर एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र म्हणून झाल्यानंतर 16 वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळेस विष्णू गायत्री मंत्र आणि 16 वेळेस कुबेर मंत्र. आता हे तुमचंही पाठ झालं असेल, कारण ह्या ज्या 3-4 सेवा आहे त्या लक्ष्मी प्राप्तीच्या मुख्य सेवा आहे आणि बऱ्याचदा आपण त्याचा उल्लेखही केला आहे, म्हणून ह्या सगळ्या सेवा आपल्याला आज करायच्या आहे. आता बघा, तुम्ही म्हणाल आमच्याकडे एवढा वेळ नाही किंवा आम्ही अगदीच वेळेवर हा व्हिडिओ बघत आहोत, तर मग एवढ्या सेवा आमच्याकडनं होणार नाही, मग काय करायचं? तर बघा, मग तुम्ही विष्णू चालिसा आणि लक्ष्मी चालिसा वाचायची आहे. अशा पद्धतीने ही सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे.
आता ही सेवा करून झाल्यानंतर लक्ष्मी मातेला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजेच त्या कवड्यांना खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता यासाठी वेगळी पूजा मांडण्याची गरज आहे का, तर नाही. तुमच्या देवघरामध्ये जसा लक्ष्मी मातेचा फोटो मूर्ती असेल तिथेच राहू द्या, हरकत नाही. फक्त त्याच ठिकाणी आपल्याला एका प्लेटमध्ये अशा प्रकारे कवड्या ठेवायच्या आहे. त्यानंतर खिरीचा नैवेद्य दाखवा. अगदीच वेळेवर बघत आहात, खीर बनवणं शक्य नाही झालं तर दूध आणि साखर प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवलात तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्या कवड्यांची पूजा करायची आहे. आता ही पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला लक्ष्मी मातेची जी आरती येत असेल ती आरती करायची, घरामध्ये धूप दीप सगळं काही दाखवायचं आणि थोड्या वेळाने ह्या कवड्या उचलून आपल्याला घ्यायच्या आहे. आता बऱ्याच ठिकाणी आता माझ्याही देवघरामध्ये मी कवड्या ठेवलेल्या आहेत. आपण कायमस्वरूपी देवघरात या कवड्यांची पूजा करू शकतो लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवून. या व्यतिरिक्त ह्या ज्या कवड्यांची आपण पूजा केलेली आहे त्या तुम्हाला देवघरात ठेवायच्या असतील तर तशाही ठेवू शकतात किंवा मग त्यासाठी तुम्ही दुसऱ्या कवड्या घेऊन या. पण ह्या 5 कवड्या ज्या आहेत त्या तुम्ही काय करायच्या, तर एक पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं, त्यामध्ये ह्या 5ही कवड्या गुंडाळून ठेवायच्या आणि ही पोटली आपल्याला आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. अशा प्रकारे ही जी पोटली आहे ती आपण तिजोरीमध्ये कायमस्वरूपी ठेवायची. पुन्हा कधी वाटलं पौर्णिमेला किंवा अमावस्येला आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करत असतो तेव्हा पुन्हा ह्या कवड्या बाहेर काढायच्या आणि अगदी अशाच पद्धतीने पूजा करायची आहे. ज्यांनी नवीन कवड्या आणलेल्या आहे त्यांनी पुन्हा पुन्हा त्याच कवड्या वापरायच्या आहे. आता ज्यांच्याकडे जुन्या कवड्या आहे, ज्यांनी अगोदरही हा उपाय केला आहे त्यांना वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण ते वारंवार हा उपाय करत आहेत आणि त्याचा अनुभव देखील घेत आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ह्या 5 कवड्या आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. आता कवडीचा अजून एक उपाय सांगते. बघा, आता ह्या 5 कवड्या आपण आणलेल्या आहे, पण या व्यतिरिक्त जर तुम्ही अजून 2 जास्तीच्या कवड्या आणल्या तर अशाच पद्धतीने ह्या 5 कवड्यांसोबत त्याही 2 कवड्यांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आणि त्यातली एक कवडी आपल्या पतीच्या पाकिटात ठेवायला द्यायची आणि एक आपल्या स्वतःच्या पर्समध्ये ठेवायची आहे कायमस्वरूपी. जेव्हा कधी पुन्हा कवड्यांची पूजा करणार आहात तेव्हा पुन्हा या कवड्या आपल्याला काढून अशाच पद्धतीने त्याची सेवा करायची आहे. लक्ष्मी मातेची अतिशय प्रिय अशी ही कवडी जर आपण आपल्या पाकिटात पर्समध्ये ठेवली तर आपलं पाकिट कधीही रिकामं राहत नाही. आता त्यात आपोआप पैसा येऊन पडतो असं नाही, तर आपण जे काही काम करतो त्याला एक प्रकारची अजून चालना मिळत असते. आपले अर्थार्जनाचे जे मार्ग आहे ते अजून खुले होत असतात आणि त्या ठिकाणी आपलं म्हणजे आता समजा तुम्ही नोकरी करत असाल तर तिथे तुमच्या पगारवाढ होईल, व्यवसाय करत असाल तर तो त्या व्यवसायामध्ये तुमची प्रगती होईल. अशा पद्धतीने ह्या गोष्टी आपोआप घडू लागतात. आपल्या कष्टाला एक प्रकारचं फळ मिळत असतं. तर हा कवड्यांचा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. 6:30 ते 7:30 किंवा त्यानंतर तुम्ही रात्री 12पर्यंत कधीही करू शकतात. तर नक्कीच ही सेवा तुम्ही कराल अशी माझी खात्री आहे. आता ही काही संकल्प घेण्याची सेवा नाही, तुम्हाला संकल्प घ्यायची गरज नाही. आता उपवास व्रत हे करण्याची गरज नाही, फक्त जशी सांगितली आहे तशी फक्त पूजा मांडणी करून अशा पद्धतीचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर स्वामी भक्त हो, नक्कीच तुम्ही ही सेवा कराल, त्याचा अनुभव घ्याल आणि कमेंट करून नक्कीच त्याचा अनुभव आलेला तोही आम्हाला कळवाल. तर बघा, आज श्रावणातील शेवटचा शुक्रवार आहे म्हणून ही संधी सोडू नका. आजच्या दिवशी हा उपाय करा. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या सगळ्यांवर राहो. त्यासोबतच स्वामी महाराजांचा आशीर्वाद तर आपल्या पाठीशी सदैव आहेच. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.